Alephata येथे मिनी मॅरेथॉन संपन्न, तीनशे पन्नास स्पर्धकांनी घेतला सहभाग. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने सह्याद्री ट्रेकिंग ग्रुपच्या वतीने Alephata येथे रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मिनी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केले होते. यामध्ये पुरुष गट व महिला गट यांच्या गटानुसार क्रमांक काढण्यात आले. विजेत्यांना तसेच सहभागी झालेल्या स्पर्धकांना प्रमाणपत्र माजी पंचायत समिती सदस्य नेताजी डोके, आळेगावचे सरपंच सविता भुजबळ, रोटरी क्लब ऑफचे आळेफाट्याचे राजेंद्र जाधव, आळे येथील बाळासाहेब जाधव महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रवीण जाधव, विद्या विकास मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य जी के औटी, प्राध्यापक डॉक्टर जयसिंग गाडेकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आले.
ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धा जी आहे ते Alephata या ठिकाणी आयोजित करण्यात आली आणि तुम्ही अ, या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी झाले. तुमचं वय किती आहे बाबा?
माझं वय एकाहत्तर, नाव हरिश्चंद्र रामभाऊ थोरात.
अ, केव्हापासून या स्पर्धेमध्ये तुम्ही स
चांडोली. मी वयाच्या साठ वर्षापर्यंत चालू केली स्पर्धा.
नाही, आता काय तुमचं सातत्याने रनिंग वगैरे व्यायाम करता का?
हा, दररोज रनिंग असतं, पोहणं असतं, सायकलिंग असतं.
मग इतर तरुण जे आहे ते या स्पर्धेमध्ये सहभागी आहेत आणि तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी झालेला आहात. इतर तरुणांना काय तुम्ही अ, स- सल्ला द्याल?
ए- एवढंच सांगेल की दररोज स- सर्वांनी रनिंगची प्रॅक्टिस करायची का डाएट करायचं व्यवस्थित, निश्चितच तुम्हाला यश भेटत जाईल.
तुमच्या सोबतचा हा जो ग्रुप दिसतोय हाही सगळा तुमच्या अ, कडे पाहून या स्पर्धेत सहभागी झालेला आहे, काय सांगाल?
नेहमीच संगती असतो. हा.
बाबा आमचे गुरु आहेत, बाबा
आम्ही बरोबरच असतो बा.
आमचे गुरु आहे, आमचे आदर्श आहेत.
आमचे गुरु आहेत.
थोरात सर आमचे गुरु आहेत.
आणि आता या स्पर्धेमध्ये अ, जे तुम्ही सहभागी झाले तर अशा अनेक स्पर्धा या ठिकाणी होतात,
मी आतापर्यंत एकशे एकोणतीस स्पर्धा जिंकलेलो आहे.
विनर आहात.
हा
बाबांनी एकशे एकोणतीस मेडल घेतलेत आणि या भारतासाठी चार सुवर्ण पदक घेतलेत बाबांनी. बाबांनी बांगलादेश, नेपाळ अ, या ठिकाणी
बाबांनी इंटरनॅशनल पण मॅरेथॉन
हा, ऑस्ट्रेलिया,
मॅरेथॉन
पूर्ण केलेले आहे.
मलेशियाला तिथून सुद्धा मेडल घेतले.
केलेले.
म्हणजे आमच्या वयोगटाचा.
Thank you.